दुसरं आवडलं तर दुसरं घ्या.
मंजिरी, आज काय भजनाला काय सुट्टी का?
सुट्टीच घ्या आता, हे सगळं काढलं
काय करावं ग बाई. हे बघा, हे सगळं काय हे भजनाला म्हणून जमलोय. आणि आणि हे बघा,
ते छान दिसते.
कुठलं भजन आहे आता हे भजन
जरा पुढे या की तर तुमच्या गळ्यातलं दिसणार.
पुढे या की.
वा वा वा, सुंदर सुंदर, छान दिसतंय, खूप गोड दिसतंय.
आहे, छान आहे.
अ घाला की.
थांबा, त्यांनी ते दुसरं घेणार म्हणून.
दुसरं घेणार.
नाही, घालून बघायला नको का? एक घालून बघा, छान दिसतंय की नाही आम्ही बघतो.
नाही, आहे छान ते पण.
आहे, दुसरं घाला, दुसरं घाला.
हे घालायचं.
दोन्ही दोन्ही
माझ्याकडे आहे होत असलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं की
काय करायचं?
महालक्ष्मींच्याकडे असलाय वाटतं. माझ्याकडे असलाय काय तर.
असं एकदम कुठेतरी जाताना घालायला छान आहे सगळं.
लग्न बिग्नाला जाता तेव्हा घाला.
एक ट्रिप काढायची ना आपली पण.
हा.
आज आमची ट्रिप बघितला ना वाडीची,
ते छान झाले की.
मस्त.
आजच झालं ना ते?
ट्रिप मध्ये सगळ्यांनी असल्याच घालायचे मंगळसूत्र.
आज बघ
हा, तेच.
काय गोड दिसायला, राहू दे, घ्याच.
होय, हेच घ्या, छान दिसत.
हो घ्या. आणि कोण कोण काय घेतलं? मी आता हे बांगड्या घेतले, ह्या इतक्या सुंदर बांगड्या आहेत ना, मोत्याच्या बांगड्या घेतले, हे मंगळसूत्र घेतले, हे कानातलं घेतले.
मग तुमचं पदक कसं आहे
आमचं पदक दाखवा.
छान आहे ते.
नाही, वेगळं घेतलं
मोठ्याच आहे वाटतं ते.
हे 40 रुपयाला ना ग.
छान आहे की.
मोठे मोठी
आणि हे
मोठ्याच काय?
मोठं पदक आहे.
100, हे 120.
मोठी मोठी.
चार बांगड्या,
मोठ्याच आहे ते.
आम्हाला किती मोठं
मोत्याच्याच बांगड्या जरा मिळत नाहीत.
तुला मोठं होते जरा.
हे बघा असे सुंदर आहेत.
हा, कधीतरी घालायला
आणि आता हे 10-10 रुपये, हे सगळे 10-10 रुपये.
कधीतरी घालायला चांगलं आहे.
छान दिसतंय.
घ्या घ्या, खूप सुंदर दिसतंय.
पण ते हे घेतलं.
असं हे असलं घालायला लागलं की नाही सोन्याचं घालावंसंच वाटत नाही.
होय.
आता हळूहळू बघा कसं होतंय.
हो, बरोबर आहे की.
घालेलच आहे की.
आणि हे 100 रुपये म्हणजे काय हे नाही हो.
100 रुपये म्हणजे काहीच नाही.
हौस.
सावकाश सावकाश हात धरा तुम्ही.
सावकाश.
सावकाश सावकाश हा.
हां, हे काय झालं
बदललं की
म्हणूनच म्हटलं छान दिसतंय.
सेम साडी.
तीन देवी या.
तेच
अवी कसलं भारी दिसायला लागलं. राजश्री एक घेऊन टाकतो पण मस्त.
घेणार आहे, घेणार.
घे घे घे, सुंदर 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 सुंदर, सुरेख.
पुढच्या वेळी अजूनही नवीन डिझाईन येईल असं.
आता नवीन येणार कॅन्सर.
नाही उद्योग करून ठेवलाय. हा, भजन राहिलं बाजूला.
वेल्वेटच्या बांगड्या.
वेल्वेटाचे आहे बघू, मला वाटलं प्लास्टिकच.
हो, वेल्वेट आहे ह्याच्यावर.
त्याने फोटो काढा की फोटो काढा हो.
बघू, काढलाय.
लावून घ्या, प्रसाद घ्या. सप्तशृंगीचं, शिर्डी, शिर्डीचं, त्र्यंबकेश्वरचं सगळं.
सप्तशृंगीला गेला होता. अच्छा, अरे वा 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 वा,
ऑल इन वन. कुंकू आहे काय ते?
Thank you. Prasad, okay, thank you thank you. आज भजनात आपलं भजन म्हणजे हे असंच असते, ऑल इन वन.
आता चहा येणार असेल ना?
त्यात बसते काय तुमचं मग काय काय?
10-10 वाले हे 5 नाही 6, हे झाले 60 रुपये, हे झाले 40 रुपये.
6 घेतले.
हो किती? पाव तोळ्याचे, पाव तोळ्याचे 40 रुपये.
हम्म.
हे मंगळसूत्र ज्याचं हे असं आहे, घातल्यावर कळेलच आता. बघ जरा नीट कर. हे 100 रुपये दाखवा. हां छान छान छान. ओके. बांगड्या 100.
ओके.
राईट. आणि ह्या सगळ्यात मला हे जरा महाग लावली ती ऐकेना झाली आहे, पण असू दे.
हां हां.
आता 2 बांगड्या हे 2 6 आणि 2 8 एकूण दोन्ही मिळून 250.
250 रुपये.
250.
260. ए 250 का 260 काय? 260. पिशव्या आमच्या आम्हाला घ्यायला लावलीस. पिशव्या पाहिजे. बघ किती झाले सगळे
टोटल किती झाली?
करा.
560, म्हणजे 550 होते.
550. ठीक आहे.
नीट बघ आणि एकदा आता.
550चं खरेदी झाली आज इथं बसल्या बसल्या.
ओके.
भजन काय आज करा नव्हे. चला मजा झाली एकूण, छान वाटलं. चल असू दे, घर बसल्या. आणि
असंच तुला हे होऊ दे पुढचं.
हां भरपूर.
होय की नाही?
अजून लागलं तर सांगा मला.
होय होय होय, सांगणार की.
होय होय, तो छान छान आणत जा, आम्ही घेतो. आणि चालू आहे ना व्हिडिओ?
आहे आहे.
तुम्हाला एक गंमत सांगते की बऱ्याच जणींनी सांगितलं मला की मॅडम आम्ही खोटं घालत नव्हतो, पण तुम्ही जे ही खरेदी करून करून जे टाकताय, तर तुम्ही जर का हे खरेदी करून टाकून एवढे छान घालत असाल आणि छानही दिसतंय ते, तर आम्ही सुद्धा जाऊन खरेदी करतो.
दिसतंय.
या दिवाळीत आम्ही पण फुल स्ट्रीट शॉपिंग केलं, नाही तर आम्हालाही दिवाळीत असं रस्त्यावर खरेदी करायला नको वाटायचं.
आणि घालतो. नको.
पण आम्ही सुद्धा मैत्रिणींच्या बरोबर गेलो, भरपूर खरेदी केली आहे आणि घालतोय, आम्हालाही छान वाटतंय,
आणि घातलं.
छान वाटतंय.
आम्हाला हे मस्त वाटतंय. मग मला हेच ह्याच्यातनं माझ्या खरेदीतनं तुम्हाला सगळ्यांना हेच दाखवायचं असतं. तुम्हाला खरं घ्यायचं असेल तर तुम्ही खरं घेऊ शकता, पण खरं घ्यायला तुम्हाला नवरासोबत पाहिजे, ढीगभर तुम्ही येऊ का विचारणार, घेऊ का विचारणार, वर्षातनं एक काहीतरी दागिना घेणार.
काय घाला. पाहिजे. घेणार.
हे म्हणजे कसं आता प्रत्येकाने 5-5 6-6 आयटम घेतले सहज बसल्या बसल्या, हौस झाली, एन्जॉयमेंट झाली. हां, आणि बायकांना शेवटी एन्जॉयमेंटमध्ये हे आहे हो, इन्व्हेस्टमेंट नवरा करत बसू दे की, त्याला काय करायची ती इन्व्हेस्टमेंट.
झाला. नाही. होय.
नाहीतरी काय आपले दागिने एका दिवशी फाडकन घेतोय, नेतोय, देतोय आणि आपल्याला पुन्हा आपण झिरोच. नेतातच की नवरे काही वेळेला कर्ज फेडायला आपले दागिने काढून घेऊन जातातच की.
होय होय.
मग त्याला मग आपली हौस नाहीच परत, त्याच्यापेक्षा ही आपली हौस,
होत नाही.
कमी आहे बघ.
आपल्या दागिन्यांकडे त्यानं वाकड्या नजरेने बघायची गरज नाही.
पुरी पुरी
म्हणून खोटे दागिने वापरून मज्जा करा.
घालायचं आणि भीती नाही चोराची.
हे घरातले चोर असतात.
गेलं त्याच्यामध्ये.
दाबा आधी, नाहीतर ते राहायचं तसंच.
हम्म. दाबलं दाबलं दाबलं.
Thank you thank you. हा thank you.
या चहा घ्या.
चहा घेत दिल्याबद्दल thank you.
Photo काढ.
ओ काय झालं हो? एवढा कसा जाडपाय झाला?
5 रुपये नंतर देते का तुझे?
कधी?
बाळसं आलंय, बाळसं.
काय नोट नाही माझ्याकडे.
बारसं आलं, बारसं.
दिवाळीचं बाळसं आलंय.
फराळाचं
रुपये त्यांच्याकडे नंतर देतो.
फराळाचं खाऊन.
त्यांच्याकडे नंतर देतो.
कमी झालंय तरी.
60 रुपये तिथं द्या.
पडले हो.
5 रुपये द्यायचे का?
ते रक्तचंदन लावताय काय?
आहेत का?
मुरगाळ
आहेत का द्या.
हे तीन आहेत
रक्तचंदन लावते.
रक्तचंदनमुळे लाल दिसायला लागले ते.
हा, लाल दिसतोय.
तीन दे.
आणि पहिल्यांदा ती जी लाली होती
हे 3 रुपये आहेत मॅडम.
आता पुढचे दोन
गेली आता.
2 रुपये असू द्या, असू द्या. 2 रुपये असू आता.
आता गेली आहे लाली, पण
हां.
मोड म्हणून दिली.
मुरगाळलेला आहे अजूनही, इथं रक्त साकळलेलं आहे.
फरशीवर पाणी पडल्यामुळे घसरून पडण्याचा परिणाम.
फरशीवर ओलसर परिणाम, ओलसरपणामुळं.
किती महिना झाला?
बरोबर, आता होईल महिना, एक दोन दिवसांनी होईल.
पण नशीब की फ्रॅक्चर झालेलं नाही आहे.
फ्रॅक्चर नाही, फ्रॅक्चर नाही. दगडासारखं झालं होतं हे.
मग काय केला तुम्ही?
मग त्याला झाडपोला मलम, नंतर लुकमानी,
एक हयात तेल लावलं.
हा एक तेल, तेल, हा हयात तेल, हा हयात तेल, झाडपोला, तीळ तेल, कापूर, हे सगळे उपचार केल्यामुळं
हयात तेल, तिळतेलामध्ये आहे ते. तिळतेलात कापूर आहे त्याच्यात. हां, कापूर घालून. आता तेल जिरायचं बंद झालं ना?
तेल जिरायचं. एक तेल जिरतंय अजूनही, तिळ तेल.
हं, हं,
दुसरं एक तेल आहे ते आता जिरत नाही आहे. मला वाटतं त्याची आता कपॅसिटी भरपूर झालंय आत तेल मुरून मुरून.
हं. साकळलंय हो रक्त.
साकळल्यामुळं ते असं घट्ट झालंय.
सगळं लिहून ठेवलीस ना तू? हा, चालेल.
6 ते 8 महिने आरामात लागतात
त्यांचे फक्त
हा, लागते
बंद कमी व्हायला.
त्यांनी पण दिलेत की.
लागते,
हा, 60
होते.
6 ते 8 महिने लागते.
रुपये.
आता माझे बघितले की नाही, माझे पाय बघितले
कमी
आणि कोण येणार?
होते की नाही तुम्ही, कसे झाले होते?
फक्त ती देणार आहे त्यांना.
आता नॉर्मल आले.
नॉर्मल आहे.
मला काय वाटलं ऐकलं म्हणून राहिलं.
बरोबर 8 महिने लागले मला हे कमी व्हायला.
म्हणजे धरायचे आता 6 ते 8 महिने धरायचे.
यांच्याकडे दे की.
6 ते 8 महिने तुम्हाला हा रोजचं आपलं मालिश वगैरे असा तेलाचं मालिश करा, झाडपोला लावा, सगळं कमी होते.
करणे. हा, चालेल चालेल, ओके.
कारण मला 8 महिने लागले. किती माझं झालं होतं, कसं झालं होतं, पण एकदम आता नॉर्मल झालेलं आहे.
हो ना.
टाच पण माझी थांबली.
थांबले.
तेल लावणे एवढा एकच पर्याय.
तेलानं टाच दुखत कमी होते.
झाली बाबा माझी तरी.
नाही माझं
<laughs> माझी तरी झाली बघा.
मॅडम सगळ्यांनी
तुम्ही डॉक्टर आहे म्हणून विचार.
नाही, मॅडम सगळ्यांनी खोबरेल तेल लावा म्हणून सांगतात.
मग म्हणूनच सांगायले हो.
नाही, तेल परवा मला डॉक्टरनी पण सांगितलं, तेलानं हे करा म्हणून.
<laughs> तेल जिरवायचं त्याच्यात.
नाही नाही, सांगितलंय परवा मला डॉक्टरनी तेला.
चला आता एक शेवटचं एक भजन म्हणूया, मलाही जायचंय लवकर.
चल.
चला.
चला बाई, हे थांब की, फोन कर की.
काय लागलं?
अच्छा बाय, मी जाते लवकर जाते.
ओके. हो.
चला.
आता म्हणा की.
म्हणा की.
आता एवढं सगळ्यांनी मंगळसूत्र घेतलंय तर ट्रिपला कुठेतरी घालून जाऊयात.
जाऊया.
काय सगळ्यांनी एक टाईपची मंगळसूत्र घालायची काय?
घालायचे घालायचे.
मंगळसूत्रासाठी, ओनली मंगळसूत्रासाठी.
हा, येस येस येस, हा मंगळसूत्रासाठी.